अकोल्यातील नववर्षाच्या स्वागताच्या पूर्वसंध्येला रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अज्ञात व्यक्तींनी दामले चौकातील दोन लक्झरी बसवर पथराव केला आहे. बसचे पुढील काच फुटले असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. 31 डिसेंबर रोजी नववर्षाच्या उत्साहात अकोला शहर पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव सर्वत्र नाकाबंदी केली होती. मात्र रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दामले चौकाजवळ अज्ञात व्यक्तींनी दोन लक्झरी बसवर दगडफेक करत दहशत निर्माण केली. जिल्हा परिषदेच्या शाळेजवळ उभ्या असलेल्या YS ट्रॅव्हल्सच्या बस क्रमांक MH 12 JF 6336 आणि MH 36 AF 0369 या दोन्ही बसच्या समोरील काच या दगडफेकीमुळे फुटल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून संबंधित बस मालकांनी अद्याप पोलीस ठाण्यात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. प्राथमिक माहितीनुसार हल्लेखोरांचे उद्दिष्ट आणि त्यांची ओळख अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेमुळे दामले चौक आणि परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अकोला शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रामदासपेठ पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून CCTV फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे शहरवासियांमध्ये पोलिसांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या प्रकाराला जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कडक कारवाई होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.